उसने घेतलेले पैसे परतफेड करण्याच्या वादातून गुंड छोट्या उर्फ विक्रांत शंकर बाबर वयवर्ष एकोणपन्नास राहणार सुतार प्लॉट यांच्यावर कोयत्याने व चाकूने हल्ला केल्याचा प्रकार शनिवारी सायंकाळी घडला. याबाबत बाबर यांची भाची कोमल रामचंद्र धुमाळ, वैशाली रामचंद्र धुमाळ, अमित रामचंद्र धुमाळ, ओंकार महेश लोहार, सौरभ दिलीप सादरे राहणार सुतार प्लॉट सांगली यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. तर एका महिलेस मारहाण करून विनयभंग केल्याप्रकरणी संशयित छोट्या बाबर आणि पत्नी रेखा यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शनिवारी सायंकाळी छोटा बाबर आणि त्यांची पत्नी घरी असताना त्यांची भाची कोमल धुमाळ, वैशाली धुमाळ, अमित धुमाळ, ओंकार लोहार, सौरभ सादरे घरासमोर आले. कोमलकडून उसने घेतलेले पैसे मागितले. बाबरने पैसे परत दिले असल्याचे सांगितले. यावरून वादावाद सुरू झाली. तेव्हा कोमलने काठीने बाबरची पत्नी रेखा हिच्या डोळ्यावर मारले, तर अमित धुमाळ व ओंकार लोहारने कोयत्याने डोक्यावर मारले. सौरभ याने चाकूने हातावर मारून जखमी केले. वैशालीने बाबरच्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेतले अशी फिर्याद बाबर यांनी दिलेली आहे. या दरम्यान छोट्या बाबर आणि त्याच्या पत्नीविरुद्ध महिलेस मारहाण करून विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. एका इमारतीच्या जिन्यावर संशयित छोट्या बाबर चार मित्रांना घेऊन बोलत उभा होता. पीडित महिलेने त्यांना येथे थांबू नका असे सुनावले. त्यामुळे छोट्या बाबरला राग आला. त्याने मित्र विनायक एडके याला पीडित महिलेच्या अंगावर ढकलून दिले. त्यानंतर काही वेळाने पुन्हा पीडित महिलेला अश्लील शिवीगाळ केली. तिने जाब विचारताच बाबर पत्नी तसेच तुझ्या भावाला जिवंत ठेवत नाही अशी धमकी दिल्याचे फिर्यादीमध्ये म्हटलेले आहे.